नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या काही लाभार्थ्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे अशा लाभार्थ्यांना ई श्रम कार्ड काढणाऱ्यांना 3000 रुपये महिना मिळणार आहे. तर मित्रांनो, हा 3000 रुपये महिना कोणत्या ई श्रम कार्ड काढणाऱ्यांना मिळणार आहे, कोणते कामगार आहेत, कोणत्या कामगारांची पात्रता आहे या ठिकाणी, त्याचे एलिजिबिलिटी पात्रता ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, 3000 रुपये तुम्हाला महिना मिळू शकतो या ठिकाणी. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड आहे त्यांना या ठिकाणी 3000 रुपये महिन्याला तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर ते कसे येणार आहेत, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, कोणकोण हे अर्ज करू शकतात आणि कोणकोणत्या कामगारांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये महिन्याला मिळणार आहेत, हे संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच कामगाराविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहत असते. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. नवनवीन योजनेविषयी माहिती पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ई श्रम कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काही काढायची गरज नाही, पण ज्यांनी काही ई श्रम कार्ड काढलेलं नाही तर त्या ठिकाणी ह्यांना साईडला या ठिकाणी दिसत आहे ई श्रम, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला साईडला कव्हरमध्ये दिसत आहे की ई श्रम ऑन आपला रजिस्टर ऑन ई श्रम, म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमचं कार्ड काढू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला कार्ड काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं पहा, रजिस्टर ऑन ई श्रम या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं आपलं ई श्रम कार्ड काढून घेऊ शकता. पण मित्रांनो, ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे त्यांच्याकडे तुम्ही खाली पाहू शकता इथं 4% ऑफ RS 3000 रुपये मंथ. या ठिकाणी तुम्हाला जर 3000 रुपये महिना पाहिजे असेल तर या ठिकाणी खालच्या साईडला दिसत आहे, या ठिकाणी पहा लाल कलरचा हे दिसत आहे पर 4% ऑफ RS 3000 आणि त्याखाली आहे रजिस्टर ऑर ऑन मानधन इन. तर ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड आहे त्यांनी. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी पाहू शकता एलिजिबिलिटी आणि फ्युचर. एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता कोण आहे या ठिकाणी, पात्रता या ठिकाणी कोणते या ठिकाणी कामगार या ठिकाणी पात्रता आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सर्वात प्रथम आहे की जे असंघटित कामगार आहेत, असंघटित कामगार ते या ठिकाणी पात्रता आहेत. आणि त्यानंतर किती वय असायला पाहिजे लाभ घेण्यासाठी, तर या ठिकाणी 2 नंबरला दिसत आहे की 18 ते 40, 18 ते 40 वयोगटातील कामगार लाभार्थी या ठिकाणी हे लाभ घेऊ शकतात. आणि 3 नंबर जे आहे तर कमीत कमी समजा ज्यांना 15,000 रुपये महिना आहे, इन्कम म्हणजे आपण पगार म्हणतो, ज्यांना काय पेमेंट म्हणजे महिना ज्यांना काही 15,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पगार असेल त्यांच्यासाठी ही योजना आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 15,000 रुपये महिना असेल तर या ठिकाणी तुम्हाला 3,000 रुपये महिना मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खाली फ्युचरमध्ये पाहू शकता की सर्वात पर्सनल एक महिन्याला तुम्हाला 3,000 रुपये मिळणार आहेत. खालच्या साईडला पहा, या ठिकाणी एक महिन्याला 3,000 रुपये. आणि हे कसे मिळणार आहेत ह्या 2 नंबरचा ऑप्शन खाली पहा. तर हे यामध्ये कंट्रीब्युटर्स म्हणजे तुम्हाला गव्हर्मेंट तुम्हाला तेवढेच पैसे देणार आणि तुम्ही पण तेवढेच, म्हणजे महिन्याला तुमचे 80 रुपये कटतील आणि गव्हर्मेंट तुम्हाला 80 रुपये देणार 60 वर्षे होईपर्यंत. आणि 60 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला 3,000 रुपये महिन्याला मिळणार. मित्रांनो, सर्वात बातमी तुम्हाला समजून घ्या की 60 वर्ष होईपर्यंत तुम्हाला तुमच्या माध्यमातून तुम्ही 80 रुपये, तुमचं वय जर 25 असेल तर तुमच्याकडून 80 रुपये कटतील आणि सरकार तुम्हाला 80 रुपये देईल. असे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील पैसे. आणि जमा झाल्यानंतर तुम्हाला 60 वर्षे झाल्यानंतर ह्या योजनेच्या म्हणजेच मानधन योजनेच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी 3,000 रुपये मंथली मिळणार आहेत. तर मित्रांनो, ह्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. एक मिनिट, या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर your redirect to link which outside domain. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करण्यासाठी डॅशबोर्ड येईल तुमच्यासमोर. तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी 3 ऑप्शन दिसत आहेत. सेल्फ म्हणजेच तुम्ही स्वतः या ठिकाणी नोंदणी करू शकता तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून, युजिंग मोबाईल नंबर OTP. तुमचा मोबाईल नंबर टाकून OTP घेऊन तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला जर घरी नोंदणी करता येत नसेल तर CSC विलय म्हणजे CSC म्हणजे कॉमन सेंटर जे असतात, ज्या ठिकाणी पैसे काढणे, भरणे किंवा बाकीचे जे कामं होतात आपले सरकारी योजनेविषयी फॉर्म भरणे, त्या ठिकाणाला, त्या दुकानाला CSC common दुकानसुद्धा असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन CSC दुकानावर जाऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म जो आहे तो भरू शकता. तुमचा मानधन योजनेच्या माध्यमातून तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करू शकता. तर या ठिकाणी तिसरा नंबर आहे using admin log in. Admin log इनसुद्धा करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही सेल्फ म्हणजे तुम्ही स्वतः मोबाईल OTPनी लॉग इन करू शकता घरी बसल्या. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा काय असेल ते टाकून घ्या. मग आपल्याला काय समजा आम्हाला तुम्हाला सांगण्यासाठी पण नंबर टाकायला आणि हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली जे ऑप्शन आहे निळ्या अक्षरात प्रोसीड टू फॉर्म ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवरती एक मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि OTP तुम्हाला टाकून कॅप्चा टाकून सबमिट करायचं आहे. तुमचे अशा प्रकारे नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक डॅशबोर्ड येईल आणि त्या डॅशबोर्डवर तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. संपूर्ण तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमचं पिनकोड, तुमचा तालुका, जिल्हा, गाव असे संपूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी माहिती भरून त्या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर, IFSC code, तुम्हाला अकाउंट नंबर आणि IFSC code तुमच्या बँक IFSC account number तुम्हाला माहिती असू शकतो, पण IFSC code जो आहे जर माहिती नसेल तर तुमच्या बँकच्या पासबुकावरती IFSC code अशा नावाने एक कोड असतो, तो कोड या ठिकाणी टाकायचा आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि त्याचे एक आपलं जे आधार कार्ड असते त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं कार्ड तयार करून मिळणार आहे आणि ते कार्ड तयार झालेलं तुमच्यासमोर ठेवायचं आहे. आणि पेन्शन नंबर जो आहे तो पेन्शन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तो पेन्शन नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे, कारण का तो पेन्शन नंबरच तुम्हाला पुढे चालून तुम्हाला 60 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला त्याचे पैसे मिळतील. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सर्व लाभार्थी आहेत, असंघटित कामगारच या ठिकाणी हे लाभ घेऊ शकतात, ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड आहे त्यांनाच. तर मित्रांनो कोणकोणी ई श्रम कार्ड काढलेलं आहे आणि कोणकोणाला हा लाभ घ्यायचा आहे त्यांनी या ठिकाणी कमेंट करून सांगा आणि ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात. आज सांगितल्या माहितीप्रमाणे नक्कीच तुम्हाला माहिती समजली असेल की 30,000 रुपयेचा लाभ घेण्यासाठी आपल्या 3,000 रुपयाचा लाभ घेण्यासाठी महिन्याला 3,000 रुपयाचा लाभ घेण्यासाठी कोणती प्रोसेस आहे आणि एलिजिबिलिटी काय आहे, पात्रता काय आहे, हे संपूर्ण तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. आणि समजले नसेल तर व्हिडिओ डबल पाहून एकदा तुम्ही समजून घेऊ शकता. तर मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण माहिती समजली असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.